हाय गाईज, कशा आहात सगळे? मस्त का? मी पण मस्त. चला तर आज आहे ना, हे बघा आत्ता दक्ष आणि स्वराच्या शाळेत हळदी कुंकू होता, तर हळदी कुंकवाला गेलती. आत्ता चालू बघा, दुपारी 2 वाजता गेलतो आणि आत्ता 5 वाजले घरात यायला आम्हाला. झाले बघा बाहेर. आणि आता चहा पण ठेवला आहे मस्तपैकी. येताना दूध वगैरे घेऊन आलती चहा पोरांना डोनेट वगैरे खायला, चहा डोनेट पण खाणार आहे आत्ता. आणि आज दक्ष स्वराच्या शाळेत आहे ना बायकांचा हळदी कुंकू होता आणि पाककृती स्पर्धा पण होती, म्हणजे घरातनं जेवण वगैरे काय काय पौष्टिक बनवून आणायचं, त्याच्यामध्ये नंबर निघतो. तर मी आज कोथिंबीरची वडी नेलती, तर त्याच्यामध्ये माझा नंबर आला तिसरा, म्हणजे 6 नंबर काढले, त्याच्यामध्ये तिसरा नंबर आला. तर असू द्या, मी अपेक्षा पण केली नव्हती सोडा नंबर यायचा, कारण का एवढ्या सगळ्या पालकांमध्ये मला जरा वेगळंच वाटते, कारण का मी एवढी स्वयंपाकात हुशार पण नाही आहे. तर मला असं वाटलं नंबर येणार नाही, मी अपेक्षाच ठेवली नव्हती, उगाच सहभागी व्हायचं आहे म्हणून सहभागी झाली, पण त्याच्यामध्ये नंबर आला कोथिंबीरच्या वडीमध्ये. कारण का ते म्हणले पण, म्हणजे जे जज असतात ना नंबर काढतात, तर ते म्हणले पण एक नंबर खुसखुशीत झालती आणि तीळ वापरलेलं तुम्ही, म्हणजे असं वरणं वगैरे मस्त तीळ होतं आणि एकदम असे फ्राय पण केले नव्हते तेलामध्ये, नुसतं असे तव्यामध्ये थोडंसं तेल टाकून त्याच्यामध्ये फ्राय केली ती वरच्यावर. तर एक नंबर कोथिंबीरची वडी झाली, ती सगळ्यांना आवडली बरं का. पालक वगैरे जेवढे टेस्ट करणार होते सगळे रेसिपी पण विचारत होते आणि ते जज पण असतात ते पण रेसिपी विचारतात आपण कशी केली काय केली, आणि माझी करण्याची पद्धतीने त्यांना ती आवडली, तर त्यात तिसरा नंबर आला. म्हणजे पहिला दुसरा कोणा, म्हणजे पहिला दुसरा ज्यांचा नंबर आला का नाही, त्यांनी बाजरीचा आणि नाचणीचा प्रकार केला, त्यामुळे ते जास्त पौष्टिक आहे, त्यामुळे त्यांचे नंबर आले. आणि कोथिंबीरमध्ये काय एवढं पौष्टिकता पण लय नाही आहे सोडा, त्याच्यापेक्षा बाजरी वगैरे त्यालाच महत्त्व आहे. पण कोथिंबीरच्या वडीमध्ये माझा नंबर का आला तिसरा, कारण का खुसखुशीत झाली एक नंबर आणि त्याच्यामध्ये तिळाचा वापर जास्त प्रमाणात होता, त्यामुळे सगळ्यांना आवडले आणि त्याच्यामध्ये तिसरा नंबर आला. तर पोरं तर लय खुश झालत्या का माझं नाव घेतल्यानंतरला, मम्मी तुझा नंबर आला करायला लागलेले. म्हणलं आज काय बक्षीस वाटले नाहीत, नुसतं नाव घेतलेत, कोणाचे नंबर आले. तर आता पुढच्या एखाद्या दिवशी बक्षीस समारंभ पण होणार आहे, तर तेव्हा बक्षीस पण वाटतील, तेव्हा दाखवते तुम्हाला काय मी गिफ्ट भेटले ते. आणि खुश झाली भरपूर हा का, उगाच जायचं म्हणून गेलते, हळदी कुंकू होता म्हणून कार्यक्रमात, नाहीतर मी सहभागी पण होणार नव्हती नुसता जर पाककृती कार्यक्रम असता तर. हळदी कुंकूच्या निमित्तानं गेलती, हळदी कुंकूचा मान हा बाईला असतो, तर त्याला आपण नाही नाही बोललं पाहिजे म्हणून गेलती शाळेमध्ये. पण वाटलं नव्हतं नंबर येईल, पण आला नंबर, खुश झाली सोडा, भरपूर भरपूर हरकलेली, बरं वाटलं जरा, तिसरा का होईना नंबर आला, त्याला महत्त्व आहे. तर भरपूर खुश झाली. पहिले 2 नंबरने बाजरी आणि नाचणीचा प्रकार आणलेला, त्यामुळे त्यांचा नंबर येणं भागच होतं, कारण ते पौष्टिक आहार आहे. आणि मी पहिल्यांदा केलं, त्यामुळे मला माहीत नव्हतं ह्यातलं की काय नेतात शाळेमध्ये काय नाही, मला ह्यातलं काहीसुद्धा कल्पनाच नव्हती अजिबात. कालच कळालं मला आणि आज मी अचानक ते केलं, मला काय सुचलं नाही काय करायचं कसं करायचं, तरी आला नंबर. जाऊ द्या, चला तर आता दक्षूचे पप्पा पण येतील, त्यांना पण आज डब्यात शेंगदाण्याची पोळी आणि कोथिंबीरच्या वड्या दिलत्या आणि चपाती आणि भाजी दिलतं, पिठलं करून दिलतं. तर त्यांना पण विचारू आपण आल्यानंतर कोथिंबीरच्या वड्या कशा झालत्या, त्यांच्याकडनं पण ओळखूया. होय पिठलं केलंय, जेवणार आहेस काय? चहा डोनेट का पहिला? हां आणि पोरं आता थकली पण आहे, सकाळी लवकर उठले, झोपतील पण संध्याकाळी लवकर. चला, कपडे साडी वगैरे जरा चेंज करते, भरपूर गरम व्हायला लागले. उन्हात 2 वाजता गेलतो बघा, कडक एकदम ऊन होतं. चालत गेलो आणि येताना पण चालत आलो तेवढं बघा, सोडायला आणायला कोणच नव्हतं. लय लांब आहे, बरीच लांब आहे शाळा. उगाच सहभागी व्हायचं म्हणून गेलतो. नंबर येईल मला अपेक्षाच नव्हती, आता नंबर आला भरपूर खुश झाले मी, असं आनंद वेगळाच झाला. कोथिंबीर वडी, नुसतं कोथिंबीर वडीमुळे नंबर आला, त्यामुळे त्याची खुशी वेगळीच असते. चला तर काहीतरी असं वेगळं बनवलं असतं तर वेगळी गोष्ट होती, पण कोथिंबीर वडी त्याच्यामध्ये नंबर आला तर साहजिक गोष्ट आहे. ती पण मी का बनवली, कारण का घरामध्ये कोथिंबीर बरीच अवेलेबल होती आणि म्हणलं आता कोथिंबीर वेस्ट परत सुकूनच जाते, तर त्याच्यापेक्षा धुतली चांगली बारीक चिरली आणि त्याच्यामध्ये बाकीचे जे जिन्नस असतात ते टाकले. आणि नुसता फक्त तांदळाचं पीठ वगैरे घरात माझ्याकडे काहीच नव्हतं, नुसता बेसन पीठ घालून, माझ्याकडे तांदळाचं पीठ वगैरे घरात काहीच नव्हतं कुरकुरीतपणा यायला, पण नुसतं बेसन पीठ घालून आणि जे तीळ वगैरे मी घातलेलं ना त्याच्याने एवढा कुरकुरीतपणा आला ना वडीला, खरंच खूप छान झाली, ती मला पण आवडली. सगळ्यांनी एवढे टेस्ट करून सगळ्यांना आवडल्यानंतर मी पहिला घरात आल्याला कोथिंबीर वडी टेस्ट केली, खरंच खूप छान झाली ती, मला माहीत नव्हती एवढी छान झाली म्हणून. तर चला दक्षूचे पप्पा आल्यानंतर आपण त्यांना पण विचारू तुम्हाला कोथिंबीर वडी आवडली का नाही. आणि आत्ता मला घरात जरा काम आहे, कपडे वगैरे सुकलेली काढते, सकाळी वाळत घालून गेलती, काढते कपडे वगैरे, जरा घर पण आवरते, गडबडीत गेलतो ना त्यामुळे पसारा वगैरे काय आवरला नव्हता लय, मी धुणं भांडी तेवढं करून गेलती, स्वयंपाक वगैरे. तर चला आता बाकीचं सर्व आवरते, सगळ्यात पहिला तर चहा वगैरे करून पितो, नंतर दाखवते तुम्हाला मी थोड्या वेळाने. <laughs> येऊन दाखव दक्ष, आता नुसतं येऊन दाखव. हिला पण धरा की जरा, ही पण उसाचं दांडकं घेतले हातात. हो
कापून पळाला बघ.
हिला पण <laughs> 312च्या स्पीडने नको पळायला. डरपक ऊस पण टाकून पळालास, एवढा घाबरलास. कसा करतोय बघा, जावा पकडा. तो स्वरा आली तरी पळशील हो. बघ पुरगीला सुद्धा माझ्या घाबरतो या. हो इकडं बघा की जरा, हा इकडं बघा की.
काठी दे जरा इकडे सोड.
इथं लपलेलास व्हय दक्षू? दक्ष घाबरलास ना आता सांग. ओ इकडं बघा की. ओ काय विचारते मी, कोथिंबीर वडे आवडलेली ना?
अजिबात नाही. करा व्हिडिओ.
आवडलेली?
नाही.
सांगा की हो, खरं सांगा, मस्करी करत नाही. आवडलेली ना? हां.
हो.
सगळ्यांनी खाल्ली कामावर पण?
होय.
आणि शेंगदाण्याची पोळी आवडलेली?
होय.
हां.
माझी पहिल्यापासून फेवरेट आहे शेंगदाण्याची पोळी.
मग चांगली झाली ना? दक्ष, तुला आवडलेली ना?
जरा दाढी करायला पाहिजे.
कोथिंबीरची वडी तर कोणी ठेवलीच नाही शाळेत, आहे ना? सगळ्यांनी गप्प गप ताटात ना छू.
चल छू. सॉक्स कुठं आहेत माझे?
आता कुठं चाललाय या? काय झालंय पोरांना आज एवढी मज्जा यायला लागली हा? हा स्वरा, काय झालंय? तो उसाचं दांडकं घेऊन आलाय बघा परत. ओ.
त्या दांडक्यापेक्षा हात नाही माझा लागतो एवढं लक्षात ठेव.
तर दक्षूचे पप्पा बाहेर गेलेत आता, पोरांची मस्ती वगैरे झालेली त्यांच्यासोबत आणि जरा काम आलं त्यामुळे बाहेर गेले. आणि आता मस्तपैकी अंड्याची आमटी बनवली बघा मी, छान अशी खायला. थांबा दाखवते तुम्हाला. बघा, मस्त अशी अंड्याची आमटी ठेवली आहे. चला तर कालवण पण तयार व्हायला लागले माझं, उकळी यायला लागली आता थोडी थोडी. कालवण तयार झाल्यानंतर जेवणार आहेत आम्ही. दक्षाचे पप्पा पण बसले असतील बाहेर जरा पप्पांसोबत गप्पा ठोकत. तर चला बाय. पोरांना पोरं खात आहेत का नाही बघते वगैरे, त्यांना झोपवते आता निवांत. TV बघत बसते दक्षाचे पप्पा येऊस्तवर. आणि TV बघून परत ना ते आले का मग जेवतो वगैरे, जेवण वगैरे करतो. तर चला बाय.